सुनेत्रा पवारांच्या उपस्थितीत बारामतीत नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांची बैठक होतीये. जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्यांसोबत ही बैठक सुरू झाली आहे. दौंड, पुरंदर, इंदापूर, हवेली तालुक्यातील पदाधिकारी बैठकीला उपस्थित आहेत. सुनेत्रा पवारांच्या उपस्थितीत दोन्ही राष्ट्रवादींची बैठक होतीये. दत्तात्रय भरणे, हर्षवर्धन पाटील सुद्धा बैठकीला उपस्थित आहेत. जयकुमार जाधव आमचे प्रतिनिधी आपल्याला अपडेट देत आहेत. जयकुमार, दोन्ही राष्ट्रवादींची ही एकत्रित बैठक होताना दिसतीये, कारण मला वाटतं ह्या झालेल्या निवडणुका ह्या दोन्ही राष्ट्रवादी घड्याळाच्या चिन्हावर लढले होते.
नक्कीच दोन्ही राष्ट्रवादी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या ज्या निवडणुका होत्या ते एकत्र लढण्याचा त्या ठिकाणी त्यांनी निर्णय घेतला होता. दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली ही संपूर्ण निवडणूक प्रक्रिया पार पडत होती आणि तत्पूर्वीच अठ्ठावीस तारखेला बारामतीतल्या विमानतळावरती दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या विमान अपघातामध्ये मृत्यू झाल्यानंतर ह्या निवडणुका संपूर्ण ह्या दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊन घड्याळ चिन्हावरती लढण्यात ही लढल्या आणि त्यानंतर जे नवे विजयी उमेदवार आहेत, नवनिर्वाचित जे विजयी उमेदवार आहेत जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या, त्यांच्या बारामतीतलं हे जे सहयोग भवन आहे या भवनमध्ये आता त्यांच्या बैठका पार पडत आहेत. महाराष्ट्र राज्याच्या महिला पहिल्या महिला उपमुख्यमंत्री म्हणून सुनेत्रा पवार यांनी कारभार स्वीकारल्यानंतर ते बारामती दौऱ्यावरती आहेत. सकाळी जनता दरबार पार पडला, त्यानंतर आता या सहयोग भवनमध्ये या नवनिर्वाचित उमेदवारांच्या विजयी उमेदवारांच्या त्या बैठका त्या ठिकाणी घेत आहेत, ओळख करून घेत आहेत, कुठले उमेदवार कुठे निवडून आलेले, कशी चुरस त्या ठिकाणी होती हे सगळं जाणून घेण्याचा प्रयत्न सुनेत्रा पवारांकडून केला जातोय आणि त्यानंतर ते पुढील त्यांचा कार्यक्रमाबद्दल जसा आहे त्याप्रमाणे ते कार्यक्रम सुरू राहील.
हो, अगदी होय,
नम्रता.
अपडेट घेत राहू जयकुमार, धन्यवाद या माहितीबद्दल.